नमस्कार मंडळी, आज पुन्हा एक नवीन कहाणी घेऊन आलो आहे तुमच्यासाठी. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. चला तर सुरू करूया. आजचे शीर्षक आहे महानतेची व्याख्या. माणसाच्या चांगल्या विचारांमुळेच तो महान बनतो. या जगात स्वतःच्या फायद्यासाठी तर सगळेच काम करतात, पण जो इतरांच्या भल्यासाठी काम करतो आणि इतरांसाठी जगतो तोच खरा महान असतो. या कथेत याच विषयावर चर्चा केली आहे. एक दिवस एका महान विद्वानाशी भेटण्यासाठी एक राजा आला होता. राजाने त्या विद्वानाला विचारले की या जगात असा कोणी व्यक्ती आहे का जो खूप महान आहे पण त्याला जगातले लोक ओळखत नाहीत? विद्वानाने नम्र भावाने हसत उत्तर दिले, आपण जगातील बहुतांश महान लोकांना ओळखत नाही. या जगात असे अनेक लोक आहेत जे महान लोकांपेक्षा अधिक महान आहेत. राजाने विचारले, असे कसे शक्य आहे? विद्वानाने उत्तर दिले, मी तुम्हाला अशा अनेक व्यक्तींशी भेटवू शकतो. विद्वान राजाला घेऊन एका गावाकडे निघाला. रस्त्यात थोड्या अंतरावर त्यांना एका झाडाखाली एक वृद्ध माणूस दिसला. त्या वृद्ध माणसाजवळ पाण्याचा एक घडा आणि काही रोट्या होत्या. विद्वान आणि राजाने त्याच्याकडून रोटी मागून खाल्ली आणि पाणी प्यायले. जेव्हा राजा त्या वृद्ध माणसाला रोटीची किंमत देऊ लागला तेव्हा तो माणूस म्हणाला, महोदय, मी दुकानदार नाही. मी जे काही या वयात करू शकतो ते करत आहे. विद्वानाने राजाला इशारा करून सांगितले की राजन, या वृद्ध माणसाची इतकी चांगली विचारसरणीच त्याला महान बनवते. नंतर दोघेही गावात प्रवेश करतात. तिथे त्यांना एक शाळा दिसते. शाळेत त्यांची भेट एका शिक्षकाशी होते. राजा विचारतो, आपण इतक्या विद्यार्थ्यांना शिकवता तर तुम्हाला किती पगार मिळतो? शिक्षक उत्तर देतो, महाराज, मी पगारासाठी शिकवत नाही. इथे कोणताही शिक्षक नव्हता आणि विद्यार्थ्यांचे भविष्य धोक्यात होते, त्यामुळे मी त्यांना मोफत शिक्षण देण्यासाठी येत आहे. विद्वान राजाला सांगतो, महाराज, इतरांसाठी जगणारे खूप महान असतात. विद्वानाचे म्हणणे राजा चांगले समजून घेतो की खरोखर महान लोक कसे असतात. राजा विद्वानाच्या या विचारांनी प्रभावित झाला होता. तो विचारात मग्न झाला आणि स्वतःला विचारू लागला की खरेच महानतेची व्याख्या काय आहे? महान होण्यासाठी पैशांची किंवा प्रसिद्धीची आवश्यकता नसते. मनाचा मोठेपणा आणि इतरांशी काहीतरी करण्याची इच्छा असणे हेच महानतेचे लक्षण आहे. राजा आणि विद्वान पुढे चालत राहिले. गावातल्या वेगवेगळ्या लोकांशी ते भेटत होते आणि त्यांच्या जीवनातील साधेपणा आणि दुसऱ्यांसाठी करण्यात आलेल्या कार्यामुळे राजा अधिकाधिक प्रभावित होत होता. प्रत्येक भेटीतून त्याला एक नवीन धडा मिळत होता. त्या दोघांची भेट एका मंदिरात झाली. तिथे एक पुजारी विनामूल्य पूजा आणि अन्नदान करत होता. राजा पुजाऱ्याशी बोलला आणि विचारले, तुम्ही हे सर्व विनामूल्य का करता? पुजारी उत्तरला, महाराज, या सेवेतच मला समाधान मिळते. देवाची सेवा आणि भक्तांची सेवा हीच माझी खरी पूजा आहे. राजा आता संपूर्णपणे विद्वानाच्या म्हणण्यावर विश्वास ठेवू लागला होता. त्याने लक्षात घेतले की महानता ही केवळ पद, पैसा किंवा प्रसिद्धीने मोजता येत नाही. मनाची विशालता, इतरांसाठी असलेली कळकळ आणि निस्वार्थ सेवा हाच खरा महानतेचा मापदंड आहे. राजाने आपल्या दरबारात परतल्यानंतर एक नवा निर्णय घेतला. त्याने आपल्या राज्यातल्या सर्व नागरिकांना महानतेचा खरा अर्थ समजावून सांगण्यासाठी एक विशेष कार्यक्रम आयोजित केला. त्यात त्याने या वृद्ध माणसाची, शिक्षकाची आणि पुजाऱ्याची कथा सांगितली आणि त्यांचा सन्मान केला. राजाने आपल्या प्रजेसाठी अनेक लोककल्याणकारी योजना सुरू केल्या. त्याच्या राजवटीत गरीब आणि गरजू लोकांसाठी मदतीचे अनेक मार्ग खुले केले. त्या योजनांमध्ये प्रत्येकाला समान संधी मिळावी आणि समाजातील प्रत्येक घटकाचा विकास व्हावा यासाठी विशेष लक्ष दिले गेले. राजाच्या या उपक्रमांमुळे त्याचे राज्य अधिक समृद्ध आणि शांततामय बनले. प्रजेच्या मनात राजाबद्दल आदर आणि प्रेम वाढले. राजा आणि विद्वानाचे ध्येय सफल झाले होते. खरोखरच महानता ही केवळ कार्यातच नाही, तर विचारांमध्येही असते आणि ती विचारांची महानता समाजाला उन्नत करण्याचे काम करते. राजाने विद्वानाचे आभार मानले आणि म्हणाला, तुम्ही मला खऱ्या महानतेचा अर्थ समजावून दिलात. मी आता समजलो आहे की इतरांसाठी केलेले कार्यच खरे महान कार्य असते. तुमचे मार्गदर्शन आम्हा सर्वांना सदैव प्रेरणादायी राहील. या प्रकारे राजा आणि विद्वानाने खऱ्या महानतेचा संदेश सर्वत्र पसरवला आणि त्यांच्या कार्यामुळे समाजात सकारात्मक बदल घडून आला. मंडळी, ही कहाणी तुम्हाला नक्कीच आवडली असेल याची मला खात्री आहे. चला तर Storywala Bhadrawatikar nitin या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले अभिप्राय कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट करायला विसरू नका. भेटूया पुढील कहाणीमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, भारत माता की जय.